केले तर तुम्हाला फक्त चांगलं गायडन्स, मार्गदर्शन.
मित्र कीटकाची महती मी करीन. मधमाशी वाचवूनच वसुंधरेचे सौंदर्य टिकवता येईल.
कळलं? म्हणजे टेक्निकल गोष्टी काय काय लागतात तुम्हाला? अंडी दिल्यानंतर प्रॉडक्ट येतो आणि त्यामुळे मधमाशा आम्ही आणखी काय सांगतो, दिवसभर बसतात आणि विद्यार्थ्यांना मधमाशा विषय. आता इथं पोळं बांधतात, नंतर दुसरं पोळं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, तुम्ही ते मोहर जातीच्या माशा अशीच पोळी वरती आपण ठेवतो, लाकडी फ्रेम या मध साठवण्यासाठी. ती जागा अंधार आवडतो म्हणून झाकण ठेवलेले आहे, पूर्ण अंधार आहे आणि इथं जाण्याचा रस्ता आहे. हे लक्षात राहत नसेल तर लिहा. जे मध काळपट दिसतं बघा, ब्राउनिश, लाल मरून किंवा काळपट दिसतात, अशा मधामध्ये काय असतात जास्त? मिनरल जास्त असतात. मिनरल म्हणजे काय? Cobalt, iron, magnesium.
नाही नाही, तेव्हा ती मोठं आहे ना शेड त्याच्यात पाहिजे.
त्या फ्रेम त्याने काढून टाकल्या. 7 फ्रेम होत्या. ही पेटी जे ना, पिवळी पेटी दिसले का? त्या लाकडाच्या फ्रेम दिसल्या का? का काढल्या माहिती आहे का? कारण काय, पोळं आपल्याला बांधायचं आहे. ठेवले असतात तर पोळं ठेवायला जागाच नाही. मग त्याने सोमनाथने सगळ्या 5-6 फ्रेम काय जे असतील 6-7 फ्रेम त्या सगळ्या पिवळ्या पेटीतनं काढल्या. आणि सोमनाथ मधुकोटी असेल तर अर्धा भाग वरचा मधाचा, अर्धा काय पिलावळ. तुम्हाला ते माहिती आहे ना, पोळं पाहिलं ना तुम्ही, मोठं पोळं, आग्या माशांचं पोळं.
किती आहेत पाहिले का?
सोमनाथ काय
फोटो काढा साहिल.
अगोदर फोटो काढू द्या ना.
दिसतात का सर्वांना?
याचा का फोन, माझा फोन
ते
सोमनाथ, मला वाटलं संध्याकाळी करा. अरे बोलू नका, तोंडात जातात.
याला पण धरा ना,
शांत मेल्टिंग करू.
याला पण हात लावा.
एकही जण बोलू नका, बोलू नका, बोलू नका.
तुम्ही बोलू नका ना.
अरे अरे सरळ धरा, सरळ असं, सरळ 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 म्हणजे काय पडेल ना ती तिरपी धरली.
सरळ धरा.
अरे तिरपी नाही, तिरपी नाही, सरळ माहिती का तुला?
सारखा किती
एक पोळं काय सेपरेट केलं तर दुसरं वेळ आहे आपल्याला
सगळे लिहायचे व्यवस्थित.
आता गाठ मारल्या, पूर्ण गाठ मारायला लागते, गाठ पॅक करायला लागते. आणि त्या फेरोमोनचा वास असल्यामुळे माशा तिथंच आहेत कुंडीमध्ये. नंतर त्या इकडे येतील, नंतर त्या इकडे येतील. आणखी एक बांधू द्या समजा, तुमचाच निघाला. गाठ मार, गाठ फार महत्वाची आहे.
पोळं हलायला नको पेटीत ठेवल्यानंतर, आणि त्यांना त्यांची पिलावळ आपण पेटीत टाकतो, त्यामुळे आनंदाने कुठे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही मधमाशांच्या प्रोजेक्टला व्हिजिट करता ना एपियरीला, तेव्हा एक काय म्हणतो सोमनाथ, काय म्हणतो, राणी आत गेली त्यामुळे आता ह्या माशा टाकायची गरज नाही.
माणूस राहील. हो.
याचा अर्थ काय, ह्या वर्कर बीज अस्वस्थ होतील, फेरोमोन आपल्याला फेरोमोन वाट दिसत म्हणजे सेन्स करता येत नाही, मग त्या हळूहळू राणीच्या जवळ जायचा प्रयत्न करतील आणि मग या दरवाजा जो आहे ना इकडचा, त्या दरवाजात आत घुसतील आणि त्या पेटीत जातील, मूळ अधिवास सोडून देतील. का सोडतील? राणी तिकडे आणि पिलावळी तिकडे. किती किती छान.
माझा नमस्कार. Good afternoon all of you. Me TYBEची विद्यार्थिनी साक्षी गोरे. आज आपण सर्वजण इथं हनीबीजच्या व्हिजिटसाठी आलेलो आहे आणि हनीबीज हा एक सर्टिफिकेट कोर्स आयोजित केलेला आहे, तो झुलॉजी आणि सोशलॉजी डिपार्टमेंटकडून, जेणेकरून विद्यार्थ्यांना हनीबीजची माहिती मिळाली पाहिजे, त्याचं काही नॉलेज मिळालं पाहिजे, त्यासाठी ही एक व्हिजिट आमच्या प्रिन्सिपल सरांनी आयोजित केलेली आहे आणि त्याच्यासाठी त्याचे कॉर्डिनेटर कांबळे सर आणि SS Jadhav ma'am आहे. तर आज आम्ही ह्या व्हिजिटसाठी आलेलो आहे. तर इथं आल्यानंतर सर्वप्रथम ह्या Doctor TB Nikam sir यांनी अतिशय आम्हाला मोलाचं असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभारी आहे.
Doctor TB Nikam sir.
त्यांनी सर्वप्रथम आल्यानंतर हनी मधमाशी प्रतिज्ञा घ्यायला लावली. खरं तर महत्त्वाचं तेच होतं, प्रतिज्ञा घेतली. त्याच्यानंतर जो काही सिलेबस आहे त्याचा, तो त्यांनी आम्हाला घ्यायला म्हणजे आमच्याकडून म्हणजे त्यांनी त्याचं थोडंसं सांगितलं. त्याच्यानंतर त्याचे काय प्रकार, वेगवेगळ्या मधाचे वेगवेगळे प्रकार दाखवले. त्याच्यानंतर इथं प्रॅक्टिकल करून दाखवलं. मधमाशा कशा टाकायच्या, कसं काय करायचं ते थोडंसं प्रॅक्टिकल शिकवलं. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर आम्हाला खरंच खूप छान वाटलं सर, का एवढं सर्व आहे नाही का, नैसर्गिक सर्व काही आहे, एवढे झाडं वगैरे हे बघून आम्हा मुलांना चांगलं वाटलं इथं येऊन. आणि मी इथं बसलेल्या सर्वांचे आभार मानते. Thank you so much sir.
Very good.
ए चला मुलापैकी एक पटकन.
आहेत शाळा कॉलेजेसमध्ये व्हायलाच पाहिजे. आणि किती अगदी 2 मिनिटात 4 मिनिटात किती छान सांगितलं. मुलांनाही बोलता येतं, असे तर फार बोलतात जोराजोरात, <laughs> आहे की नाही सर?
हां बरोबर आहे. हां बरोबर.
असे
चंद्रकांत फोटो काढ रे प्रवीण, ही फोटो काढ, साहिल काढ फोटो.
व्हिडिओ काढतोय व्हिडिओ.
बोल बिन.
हनीबीबद्दल तर त्याच्यात आपल्या मधाचे प्रकार कशा कोणत्या पद्धतीचे असतात, मधमाशीचे हे
हां बोल प्रकार.
मधमाशीचे संरक्षण कसे करायचे व त्याचे पालनपोषण, शेतीत आपण शेती उत्पादनामध्ये कशी वाढ करू शकतो याबद्दल सांगितले आहे. आणि सरांनी मस्त माहिती सांगितली आहे, त्याबद्दल thank you सरांचे पण.
व्हेरी गुड. अजून चांगलं बोलेल.
याला मध
चित्र बघितलं ना भिंतीवर, बघता का तुम्ही? तिथं बी विलेज म्हणजे मधमाशांचं गाव कसं असायला पाहिजे असं चित्र, त्याला काय तुम्ही वारली पेंटिंग म्हणता. वारली ठिकाणी म्हणजे मधमाशांच्या पेट्या ठेवलेल्या, काही महिलांच्या डोक्यावर टोप्या आहेत, फार छान कलाकृती. ही सहज ते बघा जाताना खुरासणी, तुमच्याकडे खुरासणी लावतात बघा, खुरासणीच्या फुलांमध्ये मधुरस जास्त असतो, सूर्यफुलाच्या मधात मधुरस जास्त असतो, आलं का लक्षात? आणि अशा ठिकाणी पेट्या ठेवल्या तर आपल्याला लवकर मध प्राप्त होतं आणि शेतकऱ्याचा फायदा काय, त्याचं उत्पन्न वाढेल. असं हे साधं आहे, पण ते लोकांना अजूनही 2025पर्यंत अजून हा विषय आपण प्रभावीपणे लोकांपर्यंत मांडू शकलो नाही किंवा पोहोचू शकलो नाही. म्हणून तुमच्यासारखे विद्यार्थी हा विषय गप्पा मारता मारता किंवा गावाकडे जेव्हा जाल सुट्टीमध्ये तेव्हा सांगू शकता. तुम्ही आज जे शिकलात ते तर आईवडिलांशी, नातेवाईकांशी ते छान बोलू शकतात, तुमचे व्हिडिओ दाखवू शकतात, बघा आम्ही असं असं नाशिकला गेलो होतो. ही टेक्नॉलॉजी, हे जैवतंत्रज्ञान अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जर नसतं तर विविधता नष्ट होऊन जाईल वनस्पतींची. आता नारळाचं 200% उत्पादन वाढतं. हे नारळ आहे ना, नारळाच्या शेतामध्ये 500 नारळाची झाडं आहेत, ज्या नारळाला 200 नारळ लागत होते त्याला 400 नारळ लागतील. विचार करा ना, म्हणजे कशामुळे? मधमाशांमुळे. खत पाणी शेतकरी सगळी काळजी घेतात, पण मधमाशा वाचवतही नाही आणि मधमाशांच्या पेट्या तर त्याला माहितीही नाही. आलं का लक्षात? म्हणून हा विषय तुमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा. ही चळवळ आपल्याला पुढे न्यायची आहे. कळवण तालुक्यातलं कोण नाही, कळवण तालुक्यातलं कोण आहे काय?
कोण आहे रे कळवण तालुक्यातलं?
वणीचे जास्त आहेत
वणीच्या पुढे कोण आहे रे कळवण तालुक्यात?
दिंडोरी आणि चांदवड.
तिकडे. एकूणच वणी, कळवण हा भाग, पेठ, सुरगाणा हा फारच सुंदर भाग आहे.
कोण मग?
कारण तिथं गवताचे वेगळी विविधता, पिकांची विविधता, जंगली वनस्पतींची विविधता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं दिसतील जेव्हा तुम्ही ट्रेकिंग करता. डोंगरावर बघा, डोंगरावर किती प्रकारची वनस्पती आहेत.